हाय हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी तुम्हाला आहे ना फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग ब्लाऊजवर ठेवून माप कसं घ्यायचं, कोणता पार्ट किती वाढवायचा हे सगळं तुम्हाला सविस्तर मी सांगणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 41 इंच छातीची फोर टक्स ब्लाऊज पेपर कटिंग दाखवली होती आणि आता तुम्हाला ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. तर बघा, हाच तो तुम्हाला मी मेन फॅब्रिक आणि अस्तर दाखवलं होतं. तर पहिलं आपल्याला काय करायचं, अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी पहिलं अस्तर कट करून घेणार आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी अस्तर घेतलं आहे, 1.25 मीटर अस्तर घेतलं आहे, कारण माप थोडं मोठं होतं. तर म्हटलं कमी पडायला नको म्हणून मी 1.25 मीटर घेतलं आहे. म्हटलं राहिलेला भाग जे अस्तर होईल ते होईल उपयोगी, म्हटलं कशाला पण उपयोगी होतं. तर बघा, इथे पहिला आपल्याला घ्यायचा आहे मागचा भाग. तर इथे मी पहिला मागचा भाग घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला मागचा भाग ठेवायचा आहे. बघा, तुम्हाला दिसतच असेल. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मागचा भाग घ्यायचा आहे. तर इथे बघा, आपला हा आहे तो गळ्याचा भाग आहे. इथून आपण 2.25 इंच घेतलं होतं आणि इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. एक तुम्हाला अंदाज मी दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने हा आपला गळ्याचा भाग आहे. तर गळा मी कट केला नाही आहे आणि गळा मी डायरेक्ट अस्तर म्हणजे अस्तरवर गळा कट करते, पेपरवर मी गळा कट करत नाही. तर तुम्हाला एक मी कळावं म्हणून मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण मार्क करून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण असं मार्क करून घेते खडूने. तर बघा, हे मी आहे तसंच मार्क करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला करायचं आहे कटोरी, सॉरी योगपट्टी घेते मी आता पहिले. तर योगपट्टीसाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, आता हे आपण बंद साईडने माप घेतलं आहे. बघा, ही जी मागची बाजू आहे ती बंद साईडचं ब्लाऊज पीस हा बंद साईड आहे आणि पुढं आहे ती ओपन साईड आहे. तर डबल फोल्डमध्ये मी पीस केलेला आहे. तर इथे बघा, आपल्याला हीच पहिलं हे एका लाईनीत आहे का ते बघायचं आहे. बघा, हे जे दोन आहे ते एका व्यवस्थित एका लाईनीत पाहिजे आणि मग माप घ्यायचं आहे, नाहीतर खाली वर होऊ शकतं. तर इथे बघा, खाली आपल्याला 0.25 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे, अर्धा किंवा 0.25 इंच तुम्ही एक्स्ट्रा ठेवू शकता. तर इथे मी 0.25 इंच एक्स्ट्रा घेते आणि असेच आपल्याला मार्किंग करून घ्यायची.
तर मला वाटतं 1 मीटरमध्येच हे बसून जाईल. हे बघा, हे झालं आपलं योगपट्टीचं माप. त्यानंतर आता हे मी कट करून घेते. तर बघा, इथे मागचा भाग मी कट करून घेतलाय. त्यानंतर घेते योगपट्टी कट करून. बघा, योगपट्टी पण कट करून घेतली. आता घ्यायचं आहे आपल्याला जो पुढचा भाग आहे आपण केलेला तो घ्यायचा आपल्याला. तर आता दोनच पार्ट आपले राहिलेत. तर बघा, इथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची. ही हुक लुकची जी पट्टी आहे ही बघा, हा आहे तो आपला गळ्याचा भाग आहे आणि हा जो आहे तो आपला मुंडा आहे आणि ही हुकलुकची पट्टी आहे. इकडून आपल्याला शिलाईसाठी हुकलुकच्या पट्टीसाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊनच व्यवस्थित अशी मार्किंग करून घेते. बघा, त्यानंतर इथे आपल्याला पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा खाली घ्यायचं आहे वाढून. बघा, आपली योगपट्टी आपल्याला खाली लावायची, त्यासाठी पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे बघा, तर इथे आता तुम्हाला समजलंच असेल. बघा, इथे जी हुकलूक पट्टी आपण इथे लावतो तिथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि ही आपण इथे योगपट्टी लावतो तिथे आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर योगपट्टी लावण्यासाठी पाव इंच त्याच्यामध्ये शिलाईमध्ये जाईल, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे मी पूर्ण कट करून घेते. बघा, हे झालं आपलं पुढचा भाग. आता पुढचा भाग आपल्याला व्यवस्थित असा जो टक्स आहे तो व्यवस्थित आपल्याला खडूने मार्क करून घ्यायचा आहे. बघा, आता जो हा मेन टक्स आहे आपला पुढचा, तो आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. हे बघ अशा पद्धतीने तर तुम्ही माप घेऊन व्यवस्थित हा टक्स द्या. तर हा झाला आपला पुढचा भाग. त्यानंतर राहिली आपली फक्त आता बाही कटिंग करायची. तर इथे मी व्यवस्थित अशी बाही कटिंग करून घेते आता. तर हे बघा आता आपली अशी बाही बसणार नाही. बघा इकडे आणि इकडे दोन्हीकडे आपला कपडा हा कमी पडतोय, त्यासाठी मी अशा पद्धतीने बाही लावते. तर बघा आता तुम्हाला एक सांगते, अस्तर कधी पण घेताना आहे ना थोडंसं अस्तर एक्स्ट्राच घेत जा. का तर आपली जी बाही आहे तिथं जोड देण्यापेक्षा आहे ना अस्तरची बाही जर म्हणजे जो ब्लाऊजला आपण जोड दिला तर चालतो, पण अस्तरला तुम्ही जोड देऊ नका. त्यांनी काय होतं, काही जे नवीन शिकणाऱ्यांसाठी काय होतं, त्यांनी पूर्ण ब्लाऊज असा शेप पूर्ण बदलून जातो. पुन्हा ते आपल्याला पेपर कटिंग त्याच्यावर ठेवावं लागतं, पुन्हा माप घ्यावं लागतं म्हणजे अस्तरला जोड दिल्यावर. आणि तुम्ही जर अस्तर अखंड बाहीचं घेतलं तर तुम्ही अखंड अस्तर कट जर केलं ना तर नंतर तुम्हाला जर मेन फॅब्रिक असतं त्याला जर अस्तर कमी पडलं तर तुम्ही अटॅच करून ते अस्तरच्या मापावर ठेवून तुम्ही ते मेन फॅब्रिक कट करू शकता. तर शक्यतो आहे ना त्यासाठी शक्यतो अस्तर आहे ना हे थोडंसं एक्स्ट्राच घेत जा. तर बघा इथे मी बाही अशा पद्धतीने कट केली. हे बघा माप घेऊन आता बाहीचं आपल्याला माप आहे तसंच ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. हे बघा तर मी आता हे बाही कट करून घेते. आता मी जी ओपन बाजू आहे तिकडूनच मी बाहीचं माप टाकलेलं आहे, कारण बंद बाजूकडून आपल्याला म्हणजे गळपट्टी वगैरे काढायला सोपं पडेल. तर मेन फॅब्रिकमध्ये तेवढं शिल्लक राहिलं तर मेन फॅब्रिकची गळपट्टी लावायला काहीच वाटणार नाही, पण जर मेन फॅब्रिकच कमी पडत असेल तर मग आपल्याला अस्तरचीच गळपट्टी ही लावावं लागेल. तर इथे बघा मी बाही कट करून घेते. तर इथे मी बाही कट करून घेतली. आता घ्यायचं आहे आपल्याला मेन फॅब्रिक. बघा तरी 1 मीटरमध्येच पुरलं आहे, थोडंसं 1 मीटरपेक्षा थोडंसं कपडा जास्त लागलेला आहे, नाहीतर 1 मीटरमध्ये बरोबर झालं असतं. तर हे झालं, एवढं अस्तर शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला करायचं मेन फॅब्रिक. तर हे बघा हे आहे, ह्याचा पन्ना हा ताग्यातला असल्यामुळे ना ह्याचा पन्ना हा मोठा आहे.
हे बघा, आता हे कट करून घेते मी. पहिले सगळं व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे, कारण कॉटनचं असल्यामुळे ना ते घडीवर घडी व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायची, कारण घडी ही आपली वाकडी तिरकी बसते. आता मी सगळे एक एक पार्टच कटिंग करून घेते. हे बघा, आता तुम्हाला पहिलं मी मांडून दाखवते किती पीस बसतोय काय. तर बघा, अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक हे मोठं आहे, तुम्हाला कळतच असते. आता अस्तर आपल्याला ठेवताना थोडंसं पाव पाव इंच एक्स्ट्रा ठेवूनच एक्स्ट्रा कट करायचं आहे. अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक हे आपल्याला पाव पाव इंच एक्स्ट्रा कट करायचं आहे. तर बाही आणि हे बघायचं आपल्याला व्यवस्थित कुठे बसते कमी जास्त. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पूर्ण पार्ट बसलेले आहेत. हे बघा, तर एवढा कपडा शिल्लक राहतोय, तर त्याच्यामध्ये आपल्याला गळपट्टी वगैरे होऊन जाईल. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळे मी पार्ट बसवले आहेत. तर तुम्हीसुद्धा आहे तसंच आपल्याला कटिंग करायचं, तर मी आहे तसंच पहिलं कटिंग करून घेते. बघा, हे आता आपलं सगळे पार्ट कटिंग करून झालेत. ही बाही झाली कटिंग करून, त्यानंतर योगपट्टी झाली, हा फोर टक्सचा पुढचा भाग झाला आहे, त्यानंतर हा पाठीमागचा भाग झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला नवीन काही व्हिडिओ बघायचे असतील, बॅग, पर्स बघा, हँड पर्स वगैरेचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते सुद्धा नक्की आवर्जून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर धन्यवाद.